काय काय
बाबा राम राम.
द्यायची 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 लागणारच आहे तुम्हाला. एक पुरेपूर एक्सपोजर सेट करतो मी. Roll camera.
चल निघ.
देवा, तिने छप्पन बघितले आणि आता सत्तावन्न आहे. ही काळी महिना फडफड केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या दाड्या काढा बोकड्या म्हणजे. चल, ए, चल, चल.
अशी आडवीच करा एक एक
अगं राणी, अशी खाली बघून काय चाललं? तरी आमच्याकडून बघत जा.
कट. अगं असं घ्या, खुणवलं बरं.
तर आता हिचं काहीतरी होणार आहे, ते एक्सप्रेशन वेगळी राहू द्या, कारण की मला तर
हा जाऊन दे जाऊन दे, काय नाही, थांबाय का, जाऊन दे.
आता कोणीच बडबड नका करू बस.
रेडी? हां, रोल कॅमेरा.
ऍक्शन.
अगं राणी, अरे अशी खाली बघून काय चाललं? एका टायमाला आमच्याकडे पण बघत जा.
तुझ्याकडं तुझ्याकडं काय बघायचंय रे बोकडा?
हा. बोकडा बा, हे बोकडा तुला एक दिवस इंगा दाखवल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेव.
अरे देवाच्या दारात बसलायस, देवाला तरी घाबर, कुठं फिरशील एवढी पाप. हे बघ, तुझ्यासारखे ना छप्पन वाट लावले तुम्ही, त्यामुळे माझ्या नादी लागायचं नाही. चल निघ.
कट. हे पोझिशन. अरे हा, पूर्ण नाही मारायची गाडी. लुक दे बरं तुझा लुक, जाऊन दे, लुक दे मला पुढे जा. लुक दे, लुक लुक प्रॉपर लुक पाहिजे. पुढे इकडे.
अशी खाली बघून काय चालली, कधी आमच्याकडे पण बघत जा.
तुझ्याकडं तुझ्याकडं काय बघायचंय रे बोकडा?
हम्म.
अरे देवाच्या दारात बसलायस.
वन मोर. हा स्लो फेस हा एक minute. Silence. Roll camera.
Action.
Single cut झाले का? नाही, चौदा.
गाडी नाही धरून पूर्ण मंदिर
सायलेन्स, बडबड बंद करा.
Roll action.
होय. अरे, अरे राणी, कुठे चालली खाली तू? कधीतरी आमच्याकडे पण बघत जा.
हा हा जा जा जा.
तुझ्याकडं तुझ्याकडं काय बघायचंय रे बोकडा?
बोकडा बे. ह्यो बोकडा एक दिवस तुला हिंगा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
अरे देवाला तरी घाबर, देवाच्या दारात बसलायस, कुठं भेटशील एवढे पाप?
कट. तो घेतला का? सिंगल सिंगल कट मारून घेतलं आणि आता तुम्ही उठून गाडीत बसताना त्यासाठी
ऐका ना, याचा क्लोज लागला, याचा क्लोज घ्यायचा आपल्याला, हिचा क्लोज
घ्यायचा. हा त्यांचा
तुम्हाला
घ्यायचा,
क्लोज घ्यायचा. हा
आवडलं ना?
यांचं बी घ्यायचं.
हा यांचे सारेच घ्यायचे.
नाही, यांचं वाईडला लागलाय ना आपले, इथं त्यांचं काय अडचण याचा एक घ्या, त्यांचा एक घ्या.
वाईडला लागला हा मग तेच ना, फक्त एकच सिंगल क्लोज घ्यायचा त्यांचा एक आणि लास्टचा एक्झिट आहे.
मेकिंगच आहे ना.
हा, मेकिंगच.
मस्त घातला शूट
घ्या.
हा.
चला पोझिशन
भारी घातला तू तू
पोझिशन पकडा पोझिशन. आता तुम्ही ना थोडं थोडं मागून यायचे आता. मंदिर स्ट्रेट. हा
जास्त लय मोठे नको, कट कट करा.
हा.
कसं काय जुगाड
नंबर आहे भाऊ.
भारी ना?
पाहिजे.
जुगाड लावून दे.
अरे होऊन जाईल राव तुझ्यासाठी काय पण.
अगं राणी, कुठे चालली खाली बघ, आमच्याकडे पण लक्ष देऊ तू.
तुझ्याकडं तुझ्याकडं काय बघायचंय रे बोकडा?
बोकडा बे. ह्यो बोकडा एक दिवस तुला हिंगा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
अरे देवाच्या दारात बसलाय, देवाला तरी घाबर, कुठं फेडशील एवढे पाप? आणि हे बघ, माझ्या रस्त्यात आडवं येऊ नकोस हं. तुझ्यासारखी छप्पन बघितलेत मी. चल निघ.
देवाला भेटतो का म्हणे, आणि देवाच्या दारात बसलो. देवा तिने छप्पन तुमचं झालं मी आम्ही रेडी सर, कंटिन्यू.
कोण आहे?
ती नाही सगळे ना.
निम्म्यातून येते सीन कट असताना जंप पडतो ना.
सर चला या इकडं.
रेडी? हा, ready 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 ready.
Ready sir, ready ready.
Roll camera.
Action.
हा येतोय
इकडे.
येतोय ना मी वाईस येतोय.
हा हा
हा हा ब्लॉक राहील फक्त ऐकू ना. तिकडे नका, इकडून नका येऊ. इथं बसा. हा, आ- आता ऐका ना, मास्टर येईल, मास्टर मध्ये तुमची ही पोझिशनला आलीच पाहिजे.
हा पण थोडं रा
या पोझिशनला येईल त्यावेळेस तिची काय
गाडी आली तर फक्त एक मिनिट येऊन देऊ नका फक्त.
बेस द्या माझ्याकडे. लोक लोक
हा जा.
रेडी, टेक घेऊ.
आवाज नका करू.
Roll camera, silence. Character character character.
Relax.
Roll camera.
Action.
ए सायलेन्स, कट.
अगं राणी,
ए अरे आवाज न करू ना अजिबात.
हे दादा तुम्ही. अगं राणी, अगं खाली काय बघून चालली? कधीतरी आमच्याकडे पण बघत जा.
तुझ्याकडं तुझ्याकडं काय बघायचं रे बोकडा?
हा. बोकडा ब. हे बोकडा एक दिवस तुला इंगा दाखवल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेव.
अरे देवाच्या दारात बसलायस, देवाला तरी घाबर. कुठे फेडशील एवढे पाप? हे बघ, तुझ्यासारखे ना छप्पन बघितलेत, त्यामुळे माझ्या नादी लागू नकोस. चल निघ.
देवा दारात असलो म्हणे. देवा त्यांनी छप्पन बघितले आणि आता हे सत्तावन्न वा. या काळ्या महिन्याला आहे ना फाडफाड करायला लागला आणि दाड्या काढा ती बोकड्या म्हणली. चला हे
कट. पोझिशनला या आणि लास्ट. इथं करा तयार, इथं हे टाका ना काहीतरी चटई बिटई घ्या.
हा वायर कुठले लांब आहे? सारखं सारखं.
थांबा थांबा, आताच नका. सर सगळं लागून टाकू.
अजून एक तास,
बाहेर
अजून एक तास लागत.
नंतर हा, आपण एका जागेवर दाखवतो कुठंतरी.
साठी वाईट होतं ना.
या- या- याच्यामध्ये कट करायचं, याच्यामध्ये ब्रेक करायचं ना. आता एवढा ब्रेकडाऊन एवढं जमणार नाही, कारण लगेच कट झाला लगेच इथून.
सोडायला गेलता ना?
झालं झालं दोन सीन राहिले. हम्म. आता बघा, आपले चार माणसं आहे, आपले आपले चार माणसं लागले. लाईट आहे ना, आता इथं क्युमर राहील, त्याच्यावरून इथून लाईट द्यायचं असं वर स्टँड हातात धरायला. हा मॅडम, तुम्ही काय नाही घेत. चला झोपा मॅडम.
जाऊ का?
चला ये घ्या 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 तुम्ही. हा, इथं इथले कोणी इकडले या ना, चला.
एक दोघं जण या ना तिथं, ते फक्त दोघं जण या फक्त.
इथले लाईटवाले कोण आहे इकडे? हे चला, दोन मिनिटं चला बाई.
ए, भाई. दोघं जण हायड्रेट कोणते तिथं?
विसल्या येई ना. अरे बोलण्यापेक्षा हलके. पाणी चांगलं झालं
नाही ना, आम्हाला सकाळी
येऊन आलं येऊन.
सकाळी सहा वाजता उठून चार एवढं. हा, कुणी आवाज नका करू. हा, ठोंबरे सर उठा बरं एकदा. हा ठीक आहे, चला बसा खाली.
Roll camera action.